शनिवार, 1 मार्च 2025. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने बाळकास स्पर्श करावा म्हणून लोकांनी त्यांना त्याच्याकडे आणले, परंतु शिष्यांनी आणणाऱ्यांना दटावले. ते पाहून येशूला फार वाईट वाटले आणि तो त्यांना म्हणाला, बाळकास माझ्याजवळ येऊ द्या, त्यांना मनाई करू नका, कारण देवाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. मी तुम्हाला खचित सांगतो, जो कोणी बाळकासारखा होऊन देवाच्या राज्याचा स्वीकार करणार नाही त्याचा प्रवेश त्यात मुळीच होणार नाही. तेव्हा त्यांनी त्यांना कवटाळून आणि त्यांच्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. चिंतन. परमेश्वराने आपणास त्याच्या प्रतिमेप्रमाणे निर्माण केले आहे आणि त्याची निर्मिती त्याने माणसाकडे सुपूर्द केली आहे, अशासाठी की आपण परमेश्वराच्या कृपेत राहून त्याच्या निर्मितीचा उपभोग घेऊ शकू. आजची वाचने आपणास हे देखील सुचवितात की आपण या जगाचे रहिवासी नव्हे तर प्रवासी आहोत आणि परमेश्वराने आपणास त्याच्या स्वर्गराज्यासाठी पाचारण केले आहे. परंतु या स्वर्गराज्याचा आपण बाळकासारखे होऊन स्वीकार केला पाहिजे. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू म्हणतो, मी तुम्हाला खचित सांगतो, जो कोणी बाळकासारखा होऊन देवाच्या राज्याचा स्वीकार करणार नाही त्याचा प्रवेश त्यात मुळीच होणार नाही. आपण देवाचे राज्य कसे स्वीकारले पाहिजे हे स्पष्ट करण्यासाठी प्रभू येशूने लहान बाळाचे उदाहरण वापरले. बाळके निरागस आणि मनाची कोमल, स्वच्छ असतात. आपण बालकांप्रमाणे देवाचे राज्य मनोमोकळेपणाने, शुद्धतेने, आनंदाने व नम्रतेने स्वीकारले पाहिजे. प्रभू येशू म्हणतो, बालकास माझ्याकडे येऊ द्या, त्यांना मनाई करू नका, कारण देवाचे राज्य त्यांच्यासारख्यांचेच आहे. प्रभू येशू आपणास अंतःकरणाच्या पावित्र्यासाठी आणि लहान बालकांसारखी निर्मळ होऊन त्याचा स्वीकार करण्यासाठी बोलावत आहे. प्रभू येशूने बाळकास कवटाळून व त्यांच्यावर हात ठेवून त्यास आशीर्वाद दिला. प्रभू येशूच्या मनात मुलांबद्दल आणि आपल्या सर्वांबद्दल किती प्रेम आहे आणि आपुलकी आहे. आपण अंतःकरणाचे पावित्र्य राखून बाळकांसारखे निरागस झालो तर निश्चित प्रभू येशू आपणास कवटाळेल. अंतःकरणाच्या पावित्र्याच्या निरंतर देणगीसाठी आपण प्रार्थना करूया.